tv9 मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी निखिला. महत्वाची बातमी, सरकारला एक वर्ष पूर्ण होत आहे, त्या निमित्तानं मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांची विशेष मुलाखत होणार आहे. Sanjay Raut यांनी ही मुलाखत घेतली असून लवकरच ही मुलाखत प्रसिद्ध होणार आहे. सामनामधून लवकरच ही मुलाखत प्रसिद्ध होईल. आताची महत्वाची बातमी, लवकरच मुख्यमंत्र्यांची वर्षपूर्तीवरची मुलाखत प्रसिद्ध होणार आहे. वर्षपूर्तीच्या निमित्तानं Sanjay Raut यांनी मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांची ही मुलाखत घेतली आहे. यामध्ये एकूणच राज्यातली कोरोना स्थिती, भाजप शिवसेना यांच्यामध्ये सुरू असलेलं वॉर, शिव सरकारनं आतापर्यंत घेतलेले महत्वाचे निर्णय, सरकारपुढची आव्हानं या सगळ्या संदर्भामधली उत्तरं मुख्यमंत्र्यांनी या मुलाखतीमध्ये दिली आहेत. वर्षपूर्ती निमित्तानं राऊतांनी घेतलेली ही मुलाखत. त्याचबरोबर हे सरकार सहा महिने सुद्धा टिकणार नाही अशी टीका भाजपकडून केली जात होती. त्या सरकारनं वर्ष पूर्ण केलंय. या वर्षपूर्तीच्या निमित्तानं मुख्यमंत्री यावर काय बोलतात याकडे देखील सर्वांचं लक्ष असेल.